हॅलो गाईज, हाय, कसे आहेत तुम्ही? आज माझ्या जिमीला बरं वाटतंय थोडं. आज हा एक आठवडा झालाय जिमीची तब्येत खराब आहे. जिमीचा हा पायाला आहे ना, त्या पायाला काहीतरी लागलंय जिमीची. Jimmy entertainment तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जिमीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब नक्की करा. माझ्या जिमीच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा आज माझी जिमी किती सुंदर दिसते. माझ्या जिमीची तब्येत खराब आहे, खेळत नाही, काहीच नाही. हा जिमू, जिमी अजिबात खेळत नाही. बघा जिमी कशी दिसते, नुसती अशी झोपून राहते. अजिबात जिमीची तब्येत खराब आहे. काय करू काय नाही समजत नाही, खेळतच नाही, अशीच जिमी पडलेली. त्या दिवशी खेळत होती, आज एक आठवडा पहिलं, तर ह्या पायाला तिच्या खेळता खेळता मार लागलाय, तर तिला खेळायलाच जमत नाहीये. अशी नॉर्मल नॉर्मल बसून बसून खेळते, अशी उदास राहते, अशी खेळत नाही जिमी बरोबर. काय करू जिमीचं? बॉल पण नाही खेळत, काहीच खेळत नाही बघ. बॉल पण नाही, हे बघ अशी नॉर्मल फक्त, बॉल नाही खेळत, काय नाही, नॉर्मल असते फक्त, बस अशीच खेळते. अशी धांगड धिंगा नाही करत, उड्या नाही मारत, खेळत नाही नीट. काय करू ह्या जिमीचं? बस बघा तुमच्या डोळ्यासमोरच आहे, अजिबात खेळत नाही जिमी. डॉक्टरांकडे जाऊन आणलं तिला, दोन इंजेक्शन दिले, तेव्हा आता थोडी थोडी खेळते, थोडी थोडी बसते. बस असंच खेळते बसूनच. तिथं बसणार ना तिथंच बॉल खेळणार, अशी पळत नाही, खेळत नाही चांगली. फुग्याला भरपूर घाबरते, फुग्याला भरपूर घाबरते ना जिमी. फुगा फुग्याला घाबरते, भरपूर घाबरते फुग्याला. <laughs> फुग्याला भरपूर घाबरते, भरपूर घाबरते फुग्याला जिबू, भरपूर घाबरते फुग्याला. ना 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 ना, घे जिमू, घे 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 जिमू, घे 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 घे. खेळतच नाही. काय झाले काय माहिती, काय झाले माझ्या सोनूला काय माहिती काय झाले. एका जागेत आता डॉक्टरांनी सांगितलंय तिला बांधून ठेवा, म्हणजे ती जास्त फिरणार नाही, उड्या नाही मारणार, मस्ती नाही करणार. मग ती मस्ती करणार ना, मग तिचा अजून पायाला त्रास होणार. कशी पडले बघा ना, अशी कधीच माझी जिमी पडत नाही.
वाव! कशी खेळते जिमी? जिमी कशी बसली? हे घे, हे घे बॉल, हे घे बॉल, घे बॉल. कशी खेळते. आज किती दिवसांनी व्हिडिओ बनवते तिचा. काय करू, मूडच होत नाही व्हिडिओ बनवायला. तिची तब्येतच बरी नाही तर कसा व्हिडिओ बनवू? जिमी, जिमो, जिमी, कशी आहे तब्येत बाळाची आता? आता औषध द्यायचं. जेवली ना ते एक वाजता, मग तिला औषध द्यायचं. कपडे फाडते, कपडे फाडते, कपडे फाडते, कपडे फाडते जिमी, कपडे फाडते जिमी. लवकरात लवकर माझी जिमी चांगली होणार, मग छान छान खेळणार, मग जिमीची ऍक्टिव्हिटी तुम्हाला जास्त बघायला भेटणार ना. जिमो, जिमो, कशा सबस्क्रायबरना हाय कर, हाय हाय. कशी करते मस्ती, कशी मस्ती करते, कशी मस्ती करते, कशी कशी मस्ती करते बघा. तिचा मूड नाहीये. चला बाय, नंतर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.